आज आम्ही आमच्या आवडत्या कोकणातील ठिकाणी राहत आहोत. दुपारनंतरच्या उन्हाची लाही कमी होऊन आभाळ स्वच्छ दिसत होतं. किनाऱ्यावर बोटींची मासेमारीला जाण्यासाठी तयारी सुरू होती. कोकणामध्ये समुद्रकिनाऱ्याला खूप साऱ्या नद्या, छोट्या नद्या मागे उगम पावतात आणि समुद्राला येऊन मिळतात. अशा नद्यांना जेव्हा समुद्राला मिळत असतात तेव्हा त्यांची खाडी तयार होते आणि त्या खाडीला भरती आणि ओहोटीचं समुद्राचं गणितही लागू होतं. आज कोकणातील समुद्रकिनाऱ्यावर अशीच एक नदी समुद्राला येऊन मिळते आणि त्याचीच ही सुंदर अशी खाडी तयार झालेली आहे. आज या खाडीमध्ये आम्ही कांदळवनाची सफारी करणार आहोत. सो चला माझ्याबरोबर ही सफारी करायला. कांदळवनं, मँग्रोव्ज, तिवराची जंगलं, खारफुटी, खाजण अशा अनेक नावांनी समुद्राजवळच्या या वनस्पतीला ओळखलं जातं. समुद्रकिनारी जिथे खाडी असते, नदी जिथे समुद्राला मिळते, त्याच्या पाठीमागे दलदलीचा जो भाग असतो, जिथे समुद्राचं पाणी भरतीच्या वेळी पोहोचतं, तिथे या वनस्पती वाढतात. अशा कांदळवनांमध्ये स्थानिक लोक बोटीच्या साह्याने पर्यटकांना कांदळवनांची सफारी घडवतात. मग बांबूच्या साह्याने चालणाऱ्या या बोटीत बसून आपण छानपैकी येथील निसर्गसंपदा म्हणजेच झाडे, वेली, पक्षी यांचा सुरेख असा अनुभव घेऊ शकतो. या नौकाविहारात तुम्हाला अफाट शांतता अनुभवता येईल.
ही आमची कांदळवनांची पहिलीच सफर होती, त्यामुळे हे सगळे अनुभव आमच्यासाठी फार नवीन होते. या शांत प्रवाहात दोन्ही तीरावर दिसणारी गर्द हिरवी झाडी, पाण्यातील त्यांची प्रतिबिंब एकदम अफलातून दिसत होती. या जलप्रवासात बोटीच्या दुतर्फा दिसणारी झाडे संध्याकाळच्या सूर्यप्रकाशात अधिकच टवटवीत भासत होती. येथे विविध पक्षी नजरेस पडत होते. अशा खारफुटीची जंगलं खरं तर पक्षी निरीक्षणासाठी एकदम उत्तम ठिकाणं असतात. या खारफुटीच्या राखीव जंगलांचं हे अनोखं दृश्य फारच मनमोहक होतं. ही कांदळवनं पाहण्यासाठी तुम्ही मोटर बोटीऐवजी बांबूच्या सहाय्याने चालणाऱ्या बोटीचा वापर करा. त्यामुळे ही शांतता तुम्हाला फार जवळून अनुभवता येईल. कांदळवनं, ज्याला आपण खारफुटी किंवा मँग्रोव्ज म्हणतो, या कांदळवनांची सफारी करण्यासाठी आम्ही एका खाडीमध्ये आलेलो आहोत. अतिशय जबरदस्त निसर्गरम्य परिसर आहे. हा निसर्ग पाहून एकदम मस्त मन प्रफुल्लित झाल्याशिवाय राहणार नाही अशी ही खाडी आहे. या कांदळवनांची सफारी करताना तुम्हाला वेगवेगळ्या जातीची खारफुटी किंवा झाडं पाहू शकतो आपण या ठिकाणी. आणि या संथ आणि पक्ष्यांच्या आवाजामध्ये, या संथ प्रवाहामध्ये, पक्ष्यांच्या किलबिलाटामध्ये आपण बोटीमध्ये ही सफर करू शकतो. जे आहे कांदळवनांची सफारी ही निसर्ग पर्यटनासाठी खूप गरजेची गोष्ट आहे, ज्यामुळे लोकल माणसांना इथे रोजगार मिळू शकतो. सो ज्या ज्या वेळेला तुम्ही समुद्रकिनाऱ्यालगत कधी फिरत असाल त्यावेळेला जरूर न चूक कांदळवनांची सफारी करायला पाहिजे. मित्रांनो, कांदळवनं हे तर एकतर माशांची अंडी या ठिकाणी घातली जातात या जाळींमध्ये, त्यामुळे माशांची खूप मोठ्या प्रमाणात पैदास होण्यासाठी या कांदळवनांची मदत होते. हवा स्वच्छ करण्यासाठी या कांदळवनांची खूप सारी मदत होत असते. सो खूप मोठ्या प्रमाणात ऑक्सिजन या ठिकाणी येतो आणि कार्बन डायऑक्साईड हा शोषला जातो. सो कांदळवनं ही शाश्वत निसर्गासाठी अत्यंत गरजेची आहेत. या कांदळवनांमध्ये फिरताना तुम्हाला काय पाहायचं आहे तर कांदळवनामध्ये बोटींमध्ये सफर करताना तुम्हाला वेगवेगळे पक्षी दिसतील, वेगवेगळे मासे दिसू शकतील आणि या खारफुटीच्या वेगवेगळ्या जाती पाहता येतील. सो जेव्हा कधी तुम्हाला शक्य असेल तेव्हा जरूर या कोकणामध्ये आल्यानंतर कांदळवनांची न चुकता सफारी कराल. खूप सारे पक्ष्यांचे आवाज येत होते. इतक्यात मला तिकडे खंड्या दिसला. या सफारीमध्ये राऊंड मारताना एक असा कोपरा मला दिसला जिथे झाडांचं पूर्णपणे आच्छादन आहे. बोट तिकडे घ्यायला सांगितली. या खाऱ्या पाण्यावर येणाऱ्या या आगळ्या वेगळ्या वनस्पतीला मी कुतूहलाने जवळून पाहू लागलो आणि पुढे निघालो.
या सफारीमध्ये जेव्हा ह्या वनस्पती पाहिल्या तेव्हा यांचं स्वरूप हे आगळंवेगळं भासलं. या खारफुटीची मुळं पाण्याच्या खारटपणावर मात करण्यासाठी व भरतीच्या वेळी श्वास घेण्यासाठी ही वर आलेली असतात. या मुळांच्या जाळीमुळे एक नैसर्गिक भिंत तयार होते, ज्या भिंतीमुळे खूप सारं प्रदूषण आणि नैसर्गिक कचरा हा समुद्रापासून आत येत नाही आणि सुनामीसारख्या संकटांपासून मानवाचं संरक्षण व्हायला मदत होते. या वनस्पतींच्या सहवासात माशांच्या प्रजाती अंडी घालून सुरुवातीचा काळ घालवतात. त्यांना इथे संरक्षण मिळतं आणि मग वाढ झाल्यावर तिथून ते समुद्रात निघून जातात. त्यामुळे शिंपले, कालवे, प्रॉन्स हे मोठ्या प्रमाणावर या ठिकाणी आढळतात. त्यामुळे अशा वनांमध्ये इको टुरिझम, बर्ड वॉचिंग, खेकडा उत्पादन या माध्यमातून रोजगार उपलब्ध केला जाऊ शकतो. आम्ही या खाडीतील आता पूर्ण सर्कल मारून पुन्हा परतीचा प्रवास सुरू केला. परतताना किनाऱ्यावरची माडाची झाडं आणि सूर्याची किरणं छानपैकी पाण्यामध्ये चमकत होती. हे दृश्य पाहण्यासारखं होतं. या कांदळवनांच्या आत जो नजारा आम्ही पाहिला तो याआधी कधीही पाहिला नव्हता. हे सगळं नवीन होतं.
कमाल होतं हे सगळं. हा सगळा निसर्गाचा नजारा पाहून मन एकदम प्रफुल्लित झालं होतं, प्रचंड आनंद झाला होता. आता आम्ही सुखावलो होतो. या कांदळवनाच्या स्वर्गीय सफारीचा आनंद लुटून आता आम्ही किनाऱ्यावरती पोहोचलो होतो. निसर्ग आपल्याला देत असलेल्या ठेव्यांचं जतन करूया, निसर्ग वाचवूया. चला, निसर्ग पहा, फिरत रहा, शिकत रहा. आयुष्य सुंदर आहे, मौज मजेत जगत रहा.